सांगतो, मी कृषी पर्यवेक्षक येवला वरपे मधुकर. आज आपण जे तंत्रज्ञान समजून घेणार आहोत हे फळबाग फळबाग आणि वन विभाग म्हणजे वन वन वनवृक्ष आणि फळझाडं याच्यासाठी लागू आहे. तर बघा मित्रांनो, आपला जो उपविभाग आहे त्याच्यामध्ये तीन तालुके असे ते पूर्णतः आवर्षण प्रवण क्षेत्र आहे आणि एक तालुका जो आहे बागायती आहे. तुम्ही आता नगरचा जर अभ्यास केला तर फळबाग आणि इतर पिकं जिथं मिक्स आहेत त्या तालुक्यांचा किंवा त्या भागाचा विकास झालेला आहे. आपल्याकडं फक्त कांदा आणि मका पीक घेतलं जातं. आता एक पा तीन ते चार वर्षामध्ये एका एका तालुक्यामध्ये जवळपास तीन ते पाच हजार शेततळी झाले आहेत. तर मग ही फळबाग किती महत्त्वाची आहे, या फळबागेचं महत्त्वाचं तंत्रज्ञान काय आहे ते आज आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे तंत्रज्ञान समजून घेण्या अगोदर हे तंत्रज्ञान किती सोपं आहे हे लक्षात घ्या. याला कुठलंही साहित्य जे लागतंय ते एकदम साधं साहित्य आहे. फक्त चार पाईप लागतात, तीन ते चार इंच व्यासाचे, तीन फूट उंचीचे असे चार पीस आपल्याला गरजेचे आहे. त्यानंतर आपल्याला जे लावायचं आहे ते रोप, त्यानंतर याला जे लागणार आहे शेणखत किंवा रासायनिक खत किंवा गांडूळ खत आणि थोडीफार वाळू, असे एवढंच त्याला हे साधन सामुग्री लाव लागते. म्हणजे हे तंत्रज्ञान अगदी सोपं आहे. तर सी आर ए हे तंत्रज्ञान काय आहे मित्रांनो लक्षात घ्या. आपण दहा वर्षापासून बघतोय तापमानातील फरक, किती तापमानात एकदम चढ उतार होत आहेत, पुन्हा आवर्षण, पुन्हा त्यानंतर पूर परिस्थिती, पुन्हा या थोड्याच कालावधीमध्ये खूप पाऊस पडणं आणि नंतर खूप ड्राय स्पेल जाणं, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून तामिळनाडूमध्ये जे एक सनदी रिटायर सनदी अधिकारी आहेत सत्यगोपाल म्हणून, त्यांनी हे तंत्रज्ञान शोधून काढलेलं आहे. तर सी आर ए म्हणजे काय, क्लायमेट रिसिलियंट ॲग्रिकल्चर म्हणजे काय, वातावरणाशी अनुकूल शेती मशागत पद्धती. हे सगळ्यात महत्त्वाचं, हे लक्षात ठेवा. जर फळबागेचा सर्वात महत्त्वाचा विषय आहे, तीन वर्ष जर फळबाग चांगली जगली, ते झाड जर चांगलं झालं तर त्यानंतर शंभर टक्के हमखास उत्पन्न येतं. तर मग हे तीन वर्ष सर्वात महत्त्वाचे असतात, क्रुशियल असतात. मित्रांनो, प्रत्येकाकडं एम आर जी एस फळबाग यंदा दहा हेक्टर प्रत्येकाला करायची आहे. तर हे तंत्रज्ञान सर्वांनी आपल्या शेतावर प्रत्यक्ष राबवायचं आहे. हा डेमो आपण आज इथे करून पाहणार आहोत. याचा फायदा असा आहे, आपण हे तंत्रज्ञान राबवल्यानंतर खत आणि पाणी डायरेक्ट मुळाच्या परिघामध्ये जातं. मुळाच्या परिघामध्ये गेल्यामुळं झाडाची वाढ आपली जी रेग्युलर पद्धत असते त्याच्यापेक्षा दुपटीने वाढ जास्त होते, त्याच्या फांद्या जास्त येतात, त्याचा मुळाचा घेर जास्त येतो. तेव्हा हे तंत्रज्ञान कसं आहे आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, प्रथम आपण जी फळबाग असते, समजा जी फळबाग आंबा असेल, आंब्याचं जे लागवडीचं अंतर आहे त्या अंतरावर पहिला खड्डा घ्यायचा आहे. समजा आता आपण दोन बाय दोन बाय दोन फूट असा एक खड्डा तयार केला. तर ह्या खड्ड्यामध्ये प्रथम हे जे चार पाईप आहेत, तीन ते चार इंच व्यासाचे आणि ती तीन फूट उंचीचे, ती पाईप घ्या जरा.
चला या आपल्यातलेच या मेंबर पुढं.
ते ते झाड आहे ना, त्याची पिशवी आहे ना, हळूवार फाडून काढ, गड्डा फुटून नको देऊ. तर हे जे पाईप आहेत हे चारही कोपऱ्यात ठेवायचे, चार कोपऱ्याला उभे करा.
अरे या ना, आपल्यातलं आपल्यातलंच या मेंबर, त्यांना त्यांच्यापेक्षा आपल्याला शिकायचं.
हा आता हे जे चार पाईप घेतले आहेत याला तोंडाला थोडी खाच करायची असते, जेणेकरून ते आपल्याला नंतर वर उपसता येतात. हे सर्व तंत्रज्ञान लक्षात ठेवा.
तीन वर्ष निघतोय.
किती
नाही नाही, प्रात्यक्षिक बघणार आहोत, प्रात्यक्षिक.
नाही नाही, लगेच समजेल.
आता यानंतर हा खड्डा भरायचा आहे आपल्याला, लक्षात घ्या. सगळ्यात फळबागेला सगळ्यात महत्वाचा विषय असतो खड्डा भरणे. मित्रांनो, या खड्डा कसा भरायचा? शेणखत किंवा आपलं गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत किंवा जे आपल्याला जे रासायनिक खत घालायचं हे आणि माती मिक्सिंग करून हा खड्डा दोन फुटाचा आहे, दीड फुटापर्यंत भरून घ्यायचा. भरा चला, त्यातली एक
घ्या फावडं घ्या,
त्यात खत आहे का त्याच्यामध्ये घ्या, ती वाळू काढून ठेवा दादा. जे आपण खड्डा भरणार आहोत तो माती, शेणखत, गांडूळ खत किंवा जे रासायनिक खत असेल त्यांनी दीड फुटापर्यंत भरून घ्यायचा.
नाही
थोडं खड्डा
पहिले खत टाकावं लागेल, वाळू वर राहील वर राहील.
नाही नाही वरती लागेल.
तालुक्यात फळबाग जगत नाही. मला वाटतं हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर येवला तालुक्यात फळ फळबाग जगत नाही हा सिद्धांत खोटा होऊ शकतो, कारण आपल्याकडे शेततळे आहे, एका शेततळ्यावर अडीच एकर फळबाग यशस्वी होऊ शकते.
सगळी फळबागच होईल.
ते झाड झाड घ्या हातात जरा. आता हे एक सर्वांनी लक्षात ठेवा, हे झाड आणि या झाडाचा जो गट्टू आहे म्हणजे मातीसह हा फुटला नाही पाहिजे आणि त्याच्यावरचं प्लास्टिक आवरण शंभर टक्के काढायचं. बरेच शेतकरी काय करतात, खालून मोकळं करतात आणि तसंच ठेवतात. तसं न करता ते ब्लेडच्या सहाय्याने पूर्णपणे हळुवारपणे काढायचं आणि हा गड्डा फुटला नाही पाहिजे याची सर्वांनी काळजी घ्यायची. तो आता सेंटरला ठेवा. इथं थोडं खत टाकून घ्यायचं बरं का, आता खत संपलंय आपलं, पण थोडं खत टाकून घ्यायचं. तो सेंटरला ठेवा, नाही तो आपल्याला पाहिजे.
खत आहे
माती वाढा वाढा पटापटा.
हिवाळा आहे तिकडून
आता हा खड्डा दोन फुटापर्यंत भरून घ्यायचा.
पूर्णच भरायचं ना, पुरा भरून घ्यायचं.
घ्यायचं एक काळजी घ्यायची.
ते जॉईन बुजाल नाही सगळं.
हे तंत्रज्ञान आपल्याला शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शिकवायचं आहे. एकदा शेतकऱ्याला हे समजलं
थोडी हाईट अजून वर पाहिजे. जे गट टोचतं ना त्याचे
हम्म, थोडं वर काय
नंतर तुम्हाला कुणाला सांगण्याची गरज
जमिनीला लेवल यायला पाहिजे.
म्हणजे ते जॉईंट आहे ना
पडणार नाही.
हां, ते बरोबर.
याचा, तिथं टच नाही व्हायला पाहिजे.
मित्रांनो, हे जे चार जे पाईप आहेत ते कसे भरायचे हे एक लक्षात घ्या.
पाईपाच्या बाजूला नका जास्त.
बस झालं.
आता ह्या दोन फुटी फूट उंचीच्या पाईपामध्ये अर्धा फूट आपल्याला गांडूळ खत किंवा शेणखत भरायचंय. या कोणतर या, अर्धा अर्धा फूट भरायचं. पाईपामध्ये आपण आधी सुरुवातीला शेणखत किंवा गांडूळ खत भरायचं आहे. हा, थोडं कमी जास्त होऊ द्या, अर्धा फूट लक्षात राहू द्या सर्वांनी,
खत किती? अर्धा फूट भरायचं.
बस.
अर्धा फूट. आणि त्यानंतर राहिलेला जो दीड फूट आहे त्याच्यात बारीक किंवा जाडी भरडी वाळू भरायची आहे.
नाही, ते लेवल वरती आली ना कॉलम तयार
ऐका ना, शेण शेणखत किंवा गांडूळ खताने हे जे पाईप भरल्यानंतर त्याच्यानंतर राहिलेला दूड दीड फूट हा बारीक किंवा जाडी भरडी वाळू याने भरावायचा आहे,
जमिनीच्या लेवलला आलं पाहून.
म्हणजे दोन फूट जमिनीच्या लेवल पर्यंत.
झाली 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 झाली.
जमिनीपर्यंतच भरे. हा,
हा पाईप बाकी आहे.
हलून घेऊ ना एकदम. एक खबरदारी घ्यायची, हळूवारपणे ते उपसायचे आहेत. तर हे का करायचं, आपल्याला येथे पाईपची गरज नाही. आपण जे वाळू आणि खताने जे भरलेलं आहे त्याचा कॉलम तिथे तयार होणार आहे. आणि ज्यावेळेस आपण पाणी देणार आहे ते पाणी डायरेक्ट त्या वाळूतून खतापर्यंत जाऊन ते पाणी आणि खत डायरेक्ट झाडाच्या परिघामध्ये जाणार आहे. म्हणजे थोडक्यात हा वॉटर टेबल दोन बाय दोन फुटाच्या खड्ड्याचा वाढणार आहे आणि झाड त्याच्यामुळे जोमाने वाढणार आहे. हळूवारपणे हे पाईप काढून घ्या, एक एक हलून घ्या थोडा एक एक असं, म्हणजे तो कॉलम डिस्टर्ब नाही झाला.
काय असं निघून जाईल, हलायची गरज नाही.
आता थोडा थोडा थोडा
हाडाचे शेतकरी पण आहेत का आमचे शिंदे साहेब? का हो शिंदे साहेब?
हे बघ, हा जसंच तसा वाळूचा कॉलम आहे आता.
राजूभाऊ दोन्ही पण आहे, शेती पण आहे.
आणि हे चार पाईप पुन्हा पुढच्या खड्ड्यात वापरायचे आहेत.
खड्ड्यावर खड्डा.
आता यानंतर हे लक्षात घ्या, आता याला पाणी द्यायचं आहे. त्या कॉलम मध्ये पाणी टाकल्यानंतर त्या पूर्ण त्या झाडाच्या दोन बाय दोन फुटाच्या परिघामध्ये पसरतं. हा, काही इकडे टाका.
असंच पाणी अजून लागणार.
काय नाही वाटतं तुमचं.
मित्रांनो, याच्या पुढचं लक्षात घ्या. आता तुम्हाला काही थोडीफार शंका तयार झाली असेल का नाही, भोवती जी सावली पडते तो त्याचा घेर असतो. त्या घेराच्या अंदाजानुसार चार ते पाच, चार ते सहा खड्डे घ्यायचे. खड्डे कसे घ्यायचे? ऑगरनी. जो ऑगर असतो तो डायरेक्ट दोन फुटाचा खड्डा घ्यायचा, म्हणजे जो थोडक्यात गोल खड्डा होतो फक्त. आणि त्याच्यामध्ये आपला हा पाईप टाकायचा आणि आपल्या तंत्रज्ञानानुसार खाली अर्धा फूट काय टाकायचं?
शेण.
शेणखत किंवा वर्मी किंवा गांडूळ खत, आणि त्यानंतर दीड फूट दीड फुटाने वाळू भरायची. आता हे तंत्रज्ञान फक्त ड्रायलँडमध्ये उपयोगी का नाही मित्रांनो?
सरी.
आपण ज्याच्याकडे फ्लोनी पाणी आहे ते जरी याच्यावर दिलं तर त्या कॉलममधून ते ताबडतोब जातं. म्हणजे याच्यामध्ये पाणी बचत आहे आणि झाडाचं तीन वर्षामध्ये घेर आणि फांद्या आणि मुळं एकदम असे होतात कॉम्पॅक्ट, आणि ते झाड तीन वर्षात एवढं सबळ होतं का जो आपला हवामानाचा बदल आहे त्याच्याशी फाईट करण्यासाठी हे तयार होतं. म्हणून प- फळबागेसाठी हे अतिशय उच्च तंत्रज्ञान आहे. आपण फील्डवर शंभर टक्के प्रत्येकाने शेतकऱ्याला हे दाखवा, तिथं आपलं नाव निघणार आहे. आपण बदलून गेल्यावर ते शेतकरी म्हणणार आहे ह्या साहेबांनी आमचे आंबे लावले होते, आंब्याला अनुदान दिलं होतं आणि तो आंबा आज मोठा आहे. तर हे पुण्याचं काम आहे, सर्वांनी करा. टेक्नॉलॉजीमध्ये कुणाला काही अडचण असेल ते विचारून घ्या.